जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा पिंपळे तर्फे ठाणे शाश्वत शेती दिन साजरा करण्यात आला. तसेच भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर MS Swaminathan यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज पिंपळे तर्फ ठाणे येथे शाश्वत शेती दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय तालुका कृषी अधिकारी पन्हाळा काव्यश्री घोलप उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर MS Swaminathan यांचा फोटोपूजन करून झालं. त्यानंतर तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक राजगोंडा चौगुले यांनी नैसर्गिक शेतीविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तालुका कृषी अधिकारी यांनी शाश्वत शेती म्हणजे काय व त्याचे महत्त्व शेतकऱ्यांना पटवून दिलं. कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच निवास उडाळे यांनी पीक विमाबद्दल माहिती सांगून विहित कालावधीत पीक विमा उतरवून घ्यावा असं शेतकऱ्यांना आवाहन केलं. त्यानंतर येवलूज प्रभाग कृषी व्यवस्थापक महेश भोसले यांनी दशपर्णी अर्क आणि सेवा जीवामृत यांची माहिती दिली. यानंतर उपस्थित शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन करून सहाय्यक कृषी अधिकारी पिंपळे तर्फ ठाणे अमृता भोसले यांनी सर्व उपस्थित शेतकऱ्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाच्या वेळी सहाय्यक कृषी अधिकारी सचिन पवार, कृषी सखी कोमल जाधव, पशुसखी सुनीता वाघवेकर, CRP Aarti Kamble व स्नेहल शिंदे उपस्थित होत्या. तसेच माजी सरपंच वैभव पाटील व प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.